बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उपस्थित सर्व सहकारी, आज बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं आणि योगायोगानं आयुष्यमान परशुराम इंगोले, इंगोलेताई यांच्या लग्नाचा वाढदिवस, 32वा वाढदिवस. आणि या 32व्या वाढदिवसाला त्यांनी आम्हाला सगळ्यांना बोलवलं, मला बरं वाटलं. या
खिराने.
वाढदिवसाच्या निमित्तानं निर्मित ग्राहक सहकारी संस्था या संस्थेचे एक अत्यंत महत्त्वाचे पिलर सन्माननीय परशुराम इंगोले
झाला, आता मी निघतो परत.
त्यांच्या ह्या लग्नाचा 32वा वाढदिवस आपण या ठिकाणी केक कापून साजरा केला.
मग तुम्ही आता येऊन बरं.
त्या निमित्तानं या ठिकाणी त्यांना आशीर्वाद देताना, त्यांच्याबद्दल मंगल कामना करताना एक प्रामुख्याने सांगावंसं वाटतं, तथागत भगवान गौतम बुद्ध आणि त्या बुद्धाचा विचार या मंडळींनी स्वीकारला आणि यांची प्रगती होत जाईल, उत्तरोत्तर प्रगती होत जाईलच. कारण भगवंताचा तो मार्गच असा आहे की ज्याने ज्याने त्या मार्गावरती चालण्याचा प्रयत्न केला मनापासून, त्याची प्रगती कोणीही रोखू शकत नाही. त्याचा विकास होतो, त्याचं कल्याण होतं, त्याचं मंगल होतं. आजच्या या बड्डेच्या निमित्तानं निर्मित ग्राहक
तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्धांच्या जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्वांना जय भीम. आज इंगवले साहेब व ताई ताई त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे. त्यांना मी लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि त्यांचं हे आयुष्य असंच भरभराटीचं व आनंदमयी जावो ही मी आज भगवान बुद्धांच्या चरणी प्रार्थना करते.
यांना अनुसरून आज भगवान गौतम बुद्धांची जयंती व आमच्या निर्मित ग्राहक संस्थेचे धडाडीचे कार्यकर्ते परशुरामजी इंगोले साहेब यांच्या लग्नाचा वाढदिवस या ठिकाणी आपण निर्मित ग्राहक संस्थेच्या संचालकाच्या सोबत साजरा करत आहात.
खरं तर आता साहेबांबद्दल वेळ पुरणार नाही सांगायला की एक धडाडीचं कामकाज आणि कायम फोन केला की साहेब मी आज वाशीला गेलो आहे, आज पोलीस स्टेशनला गेलो आहे, आज इकडे गेलो आहे. म्हणजे सामाजिक कार्यामध्ये एवढे त्यांनी स्वतःला गुंतवून घेतलेलं आहे की घरात ते ॲडजस्टमेंट कसे करतात हेच मला विशेष वाटतंय. खूप वेळ त्यांचा सामाजिक कार्यासाठी जातो. नेहमी शहराच्या बाहेर, गावाकडे. आता त्यांनी निर्मिक ग्राहक संस्थेमधून एक साबणाचा प्रॉडक्ट चालू केलेला आहे. चांगला प्रतिसाद त्यांना मिळणार आहे. त्यांच्यासोबत आम्हालाही धंद्याबद्दल किंवा इतर सामाजिक गोष्टीची माहिती होत चाललेली आहे. मी माझ्या परिवाराच्या व निर्मिक परिवाराच्या वतीने परशुरामजी इंगोले सर आणि त्यांच्या मिसेस यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय भीम.